तुम्ही सगळे एकत्र आलात, अगदी योग्य वेळेला आलात, कारण जिंकल्यानंतर सगळे येतात, हारल्यानंतर कोणी येत नाही. पण ज्याला पराभवाची एक खंत असते, ज्याला पराभवाची एक खंत असते आणि पराभव ज्याच्या जिवारी लागतो, मला असं वाटतं तोच उद्या इतिहास घडवू शकतो आणि उद्याचा इतिहास आपल्याला घडवायचा आहे. त्यांनी संपूर्ण मुंबई बरबटून टाकले म्हणतात, एक आहे तो सेफ आहे. आता हाच प्रश्न मला मराठी माणसाला विचारायचा आहे की उद्याची मुंबई ही आपली राहणार आहे का? कारण आता तुम्ही जे म्हणालात असे बरेच प्रकल्प आहेत, गृहनिर्माण प्रकल्प आहेत की जिकडे आपली हक्काची मुंबई आपल्या डोळ्यात देखत ओरबाडून नेली जाते आणि अशा वेळेला आपण शंड म्हणून बघत बसणार का? ठीक आहे, तुम्ही कोणत्या पक्षात आले त्या पक्षाबद्दल मला बोलायचं नाही, पण पक्ष स्थापन केल्यानंतर पक्षाला एक काहीतरी हेतू लागतो, दिशा लागते, ती काहीच नाहीये. आणि अशा वेळेला मग तुमच्यासारखे कार्यकर्ते तिकडे मरमर मेहनत करतात, त्या मेहनतीला काही अर्थ राहत नाही. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलेला आहात, मी शिवसेना एकच मानतो. शिवसेना हे नाव दुसऱ्या कोणालाही देण्याचा निवडणूक आयोगाला अधिकार नाही हे मी उघडपणाने सांगतोय, आज तेच पुन्हा सांगतोय. त्याच्यामुळे शिवसेना आपली एकच, फक्त निशाणी बदलले. आता ही निशाणी बदलल्यानंतर सुद्धा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र मी फिरत होतो, सगळेजण म्हणत होते की उद्धवजी तुम्हीच येणार. म्हणजे एक गंमत मला वाटते की जे काही सर्वे चालले होते त्याच्यात जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण होता? मग त्याची दांडी कशी उडाली? हे सगळं चोरांचं आणि दरोडेखोरांचं राज्य आहे. हे राज्य आता आपल्याला उलथून टाकावं लागेल. एक ठिणगी तर पडले. गेल्या रविवारी मी बाबा आढावांच्या त्या उपोषणाला तिकडे गेलो होतो, पण आता तुम्हाला झोपून नाही चालणार, कारण हा शेवटी आपल्या मुंबईच्या मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्माच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि योग्य वेळेला तुम्ही मशाल हातात घेतले, शिवसेनेचा भगवा हातामध्ये घेतलेला आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुरेश, तुम्ही तर विभाग प्रमुख आहातच, जिथे जिथे माझी मदत लागेल, जिथे जिथे आपल्या आमदारांची मदत लागेल तुम्ही येऊन सांगा आणि पूर्ण ताकदीने, नुसतं नाही, पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून त्या विजयाच्या सोबतीने मी लक्ष घातल्याशिवाय राहणार नाही हे एक वचन देतो. परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या या.
सतीश पवार.
हो सतीश, नाही तुमचं हे जरा गाठ मारा, गाठ मारा, तर एकदम गच्च करू नको.